शहादा तालुक्यातील टेंभा सारंगखेडा येथे धाडसी घरफोडी करत चोरट्यांनी तब्बल पन्नास ते साठ लाखांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. टेंभा येथील इंद्रसिंग गिरासे रजाळे येथे नातेवाईकांकडे उत्तर कार्यासाठी गेले असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घरात चोरी केली आहे. यात तब्बल साठ ते सत्तर तोळे सोने व दोन लाख रुपये रोख रक्कम अशा ऐवजावर चोरट्यांनी हात साफ केलाय. शहादा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या. वडाळी डोंगरगाव सारंगखेडा येथील चोरीची घटना ताजी असतानाच आता टेंभा येथे मोठी धाडसी करत घरफोडी झाली आहे. चोरट्यांनी तब्बल साठ ते सत्तर लाखांची चोरी केली असून एक प्रकारे पोलिसांना आव्हान निर्माण केलंय. चोरी झाल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. सारंगखेडा पोलिसांनी श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण केलंय. चोरांचा सुगावा घेण्याचा प्रयत्न केला असून फॉरेन्सिक टीमने चोरट्यांचं फिंगरप्रिंट घेतले असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. सारंगखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढत्या चोरीच्या घटना लक्षात घेता चोरट्यांना पोलिसांचा धाक उरलाय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शहादा तालुक्यातील डोंगरगाव, वडाळी, सजदे, सारंगखेडा, टेंभा गावात चोरी झाली असून पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी होते. पोलीस चोरांचा शोध लावणार का असा प्रश्न आता जनतेला पडलाय.
इंद्रसिंग धीरजसिंग गिरासे, टेंबा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझा मुलगा इथं संध्याकाळी इथून गेला. आम्ही आम्ही रजाळ्याला आमचे मे मेहुणे वारले होते, तिथं उत्तर कायाला आम्ही गेलो होतो. तिथं हिशोब हिशोब करण्यासाठी आम्ही रात्रभर थांबलो. तर मग रात्री मला एक आमचे समोरचे राहतात राजू तात्या म्हणून, <clears throat> त्यांनी फोन केला मला तीन वाजता आणि मी इकडे आलो मग. आणि आलो ब बघितलं तर सत्तर ते ऐंशी तोळे सोने और दो दोन लाख रुपये कॅश गेली, रोख रक्कम गेली.